जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai Navi Mumbai वाशी मार्केट येथील कांदा बाजारभाव दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे गुरुवारचे बाजारभाव समोरचे प्रति किलो याप्रमाणे आहेत. मुंबई ए पी एम सीमध्ये गोळे कांदे एकोणतीस ते तीस रुपये प्रति किलो असा गोळ्या कांद्यांना वाशी मार्केटमध्ये आज कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. तर एक नंबर कांदा सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये, दोन नंबरचे कांदे पंचवीस ते सव्वीस रुपये, गोल्टा एकवीस ते पंचवीस रुपये, गोल्टी पंधरा ते वीस रुपये, तर चोपडे दहा ते वीस रुपये असा बाजारभाव मुंबई ए पी एम सीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला.